नागपूरमध्ये EVM मशीनवरून वाद सुरू आहे. congress उमेदवार नाना पटोले यांनी EVM मशीन ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममधील CCTV बंद असल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. निवडणूक आयोगानं त्याची गंभीर दखल घेऊन व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
EVM मशीनवरून पुन्हा वाद. EVM मशीन ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूम मधील CCTV बंद. CCTV बंद असल्याचा नाना पटोले यांचा आरोप. निवडणूक आयोगाकडून व्हिडिओची दखल. व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. नागपूर लोकसभेसाठी आणण्यात आलेल्या EVM मशीनवर congress चे उमेदवार नाना पटोले यांनी प्रश्न उपस्थित केले. नागपूरमधील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेला CCTV बंद असल्याचा गंभीर आरोप नाना पटोले यांनी केलाय. पत्रकार परिषद घेऊन ईव्हीएमच्या सुरक्षेबाबतचा व्हिडिओ जारी करण्यात आला.
आम्ही तुमच्या समोर याच्यासाठी आलो की याची दखल तातडीने घेतली पाहिजे आणि निवडणूक ही पारदर्शकपणाने झाली पाहिजे. जनतेच्या मताचं खऱ्या अर्थानं त्यांनी दिलेलं मतदान त्याच ठिकाणी जावं, हाच एवढा आमचा प्रामाणिक उद्देश आहे. जो ट्रक आहे त्याच्यावर bjp चं हे लावलेलं आहे, त्या कलर, त्याच्यामुळे ते निवडणूक आयोगाने ते पण बघावं.
EVM मशीन स्ट्रॉंग रूममध्ये आणण्यात आल्या त्यावेळेस तिथले CCTV बंद असल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला. त्याविरोधात congress नं निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करून कारवाईची मागणी केली.
जे स्ट्रॉंग रूम्स आहेत जिथं आपल्या EVM ठेवलेले आहेत तिथं पूर्ण कॅमेरे सुरू असले पाहिजे, एल ई डीला ते दिसले पाहिजे. आम्ही तुम्हाला जे व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये सगळं स्क्रीनवर कुठेही आपल्याला कॅमेरे सुरू आहेत, मशीन त्या कॅमेऱ्याच्या देखरेखीमध्ये आहे असं कुठेही दिसत नाही. म्हणून आम्ही मुख्य निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि निवडणूक अधिकारी यांना आम्ही तक्रार केलेली आहे. आम्ही तुमच्या समोर याच्यासाठी आलो की याची दखल तातडीने घेतली पाहिजे आणि निवडणूक ही पारदर्शकपणाने झाली पाहिजे.
निवडणूक आयोगाने EVM सुरक्षित असल्याचं सांगून नाना पटोले यांचे आरोप फेटाळून लावले. मात्र आता जिल्हाधिकारी अश्विन मुदगल यांनी EVM मशीनच्या स्ट्रॉंग रूमचं चित्रीकरण करून ते व्हायरल करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला.
त्यांनी एक व्हिडिओ पण आम्हाला प्राप्त झाला होता त्याची त्याच्याशी निगडीत, तर त्याच्या अनुषंगाने शहानिशा केली आणि त्या बाबतीची एक पत्रकार परिषद पण काल घेण्यात आली होती, ज्याच्यामध्ये त्या सर्व जे आरोप लावले होते त्याच्या बाबतीत स्पष्टीकरण देण्यात आला होता. सी सी टी व्ही बंद होते हा सत्य नाही आहे. C C T V surveillance system जे आहे ते सर्व जो आपले कंट्रोल रूम आहेत किंवा स्ट्रॉंग रूम आहेत त्यामध्ये निवडणूक आयोगच्या निर्देशाप्रमाणे व्यवस्थितरित्या चालू आहेत. त्याचा जो डेटा आहे ते आपल्याकडे उपलब्ध आहे.
एवढंच नव्हे तर EVM मशीनच्या स्ट्रॉंग रूमची जबाबदारी ज्या पोलिसांवर आहे त्यांच्यावरही कारवाईची टांगती तलवार आहे. याबाबतचा अहवाल जिल्हा निवडणूक अधिकारी मुदगल यांनी पोलीस आयुक्तांना पाठवलाय. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले यांच्या तक्रारीची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलीच नाही. मात्र व्हिडिओ चित्रीकरण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे congress आता पुन्हा EVM वरून आक्रमक होण्याची शक्यता आहे. सुनील ढगेंसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.